नमस्कार मंडळी, शुभ दुपार. दुपारच्या आता लगभग ना दीड वगैरे वाजला आहे, तर जेवण वगैरे उरकलेलं आहे. आणि आज जरासा प्लॅन सकाळी झाला आहे की जरा शृंगारपूर गावामध्ये जायचं. आई ॲक्च्युली भैरीभवानी मंदिरामध्ये जाऊन दर्शन घ्यायचं आहे. प्रचितगड किल्ल्यावरती ॲक्च्युली प्रत्येकजण जाऊ शकत नाही, तर त्या कारणाने खाली शृंगारपूर गावामध्येच आहे ना भक्तजनांसाठी भैरीभवानीचं मंदिर बांधलेलं आहे. तर तिकडे आपल्याला जाऊन आज दर्शन घ्यायचं आहे आणि बाकी शृंगारपूरमध्ये पण जे काही मंदिर आहेत आणि परिसर आहे तो आज आपण फिरणार आहे. सोबत आपल्या संतोष असणार आहे, सूरज असणार आहे, तिघंजणच असू. अजून बघू कोण जर ॲड झालं तर सोबत जाऊया. तर दुपारची वेळ आहे म्हणजे बाईकच काढणार आहे आपण, त्यामुळे काय जायला एवढा काय वेळ लागणार नाही, पटकन जाऊन येऊ. आकाश एकदम निरभ्र आहे, आज काय पाऊस येण्याची शक्यता दिसत नाही आहे, त्यामुळे काय आपण रेनकोट वगैरे नेत नाही आहे, असंच जाऊया. काकीवरती ओरडते, खारुताई ओरडते की दुपारची वेळ आहे ना, तर त्यांना काही ना काहीतरी दिसतच असतं. खारुताईने ओरडतायत म्हटलं,
होय, मतलब मुगाशी यायचं गपचीप.
बघितली नसेल आणि मुंगास कुठंतरी.
हा हा हा, म्हणून नवा रट्टाय.
कोंबडी उघडलेस?
होय.
आता कोंबडी सांभाळणं म्हणजे मोठं काम.
आता बघताना.
सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये जेव्हा भातं तयार होतात ना, तेव्हा कोंबडी वगैरे सांभाळणं म्हणजे मोठा टास्क. बाऊल येतो, हे मुंगसे येतात, हे सगळे आहेत ना पटापट पटापट कोंबड्यांना खाऊन टाकतात. मग तेव्हा असं झेगवावं लागतं, झेगवावं लागतं म्हणजे आवाज करत बसावं लागतं, म्हणजे माणसाच्या आवाजाने तरी ते मुंगसं वगैरे जरा लांब पळतात आणि जे काही कोंबडी असतात ती <laughs> राहतात. नाही तर यावेळेस म्हणजे रोज एखादी विकेट तरी पडतेच गावामध्ये. तर आपली कोंबडी पण आज झाकून ठेवलेली आहेत, अजून उघडलेली नाही. संध्याकाळी फक्त आई एक दोन तास उघडेल, मग संध्याकाळी चार साडेचारला वगैरे उघडली ना त्यांना की मग थोडा वेळ त्यांना जगवलं की मग सहा साडेसहाला काळोख पडायला लागलं की ती बरोबर घरी येतात, मग काय एवढा टेन्शन नाही. मागच्या आठवड्यात आहे ना आमची पण एक कोंबडी मुंगसाने नेली, खालच्या बाजूला नेलेली, पण आम्ही सोडवलीसुद्धा. पण पुढे झालं असं, सोडवल्यानंतर ती कोंबडी अशी पुढे गेली, मला वाटलं घरी येईल, ती संध्याकाळपर्यंत परत आलीच नाही. मग आईने वगैरे शोधलं खालच्या पट्ट्याला, मी इकडे वरच्या पट्ट्याला शोधलं, कोंबडी काय भेटली नाही, ती गेलीच शेवटी. मला वाटतं ती मुंगसानं पकडलेली असणार, ती कुठेतरी जाऊन मेली असणार. मला वाटतं चांगली आहे ॲक्च्युली, तेव्हा चुकलं, त्या पाठून जायला हवं होतं आणि तिला पकडायला हवी होती. दोन तीन वेळा गेलो पण ती उडत होती. तर मग इकडे वरच्या बाजूस आली, मला वाटतं घरी येईल, पण ती काही आलीच नाही. असो असं म्हणजे गावाकडं स्ट्रगल असतो सर्व. <laughs> गावठी कोंबडी खायला चांगली वाटतात, पण ती पाळायला पण तेवढाच परिश्रम आहे त्या पाठीमागं. म्हणून मग गावठी कोंबडा एखादा घ्यायला गेलात ना तर साधारण सहाशे सातशे रुपये सध्या एक कोंबडा मिळतो.
पण ते पैसे देताना असं वाटतं की अरे किती महाग आहे, पण जेव्हा तो गावठी कोंबडा पाळला जातो ना, ते पाळायला पण तेवढेच परिश्रम आहे, तेवढं ह्या सगळ्यांपासून वाचून मग त्याला मोठं करावं लागतं असं आहे. असं मंडळी, चला निघूया वरती. सूरज आणि रेडी झाले असतील, वर जाऊया पटापट, जरा फेरफटका मारून येऊ पाऊस यायच्या अगोदर. चला मंडळी, पायरीच्या झाडाखाली पोहोचलेला आहे. पाऊस येण्याची दाट शक्यता दिसते, बघूया. गणपती बाप्पा मोरया. चला, बारको आहे सोबत, म्हणजे बारको म्हणजे आमचा रायडर, तो पुढे गेलाय, आपण चाललोय पाठून. आणि हा इकडे पूर्ण सह्याद्रीचा पट्टा आला तर बारीक बारीक पाऊस येईल, काय मोठा पाऊस येणार नाही. गेले दोन ते तीन दिवस झाले मोठा पाऊस नाही, बारीकच पाऊस आहे. क्लायमेट काय झालंय बघा, समोर तिकडे त्या डोंगराला दिसत असेल तर ऊन आहे, इथे पाऊस पडून गेलाय आणि आपल्या वरती निवळीला तर ऊनच होतं. खतरनाक आहे. पाऊस कधी पडून गेला ते पण नाही माहिती. रस्ता ओला दिसतोय म्हणून समजते पाऊस पडून गेलाय. तर आपल्याला साधारण आजचा प्रवास आहे निवळीपासून नायरी एक तीन चार किलोमीटर आणि नायरी ते शृंगारपूर एक दोन तीन किलोमीटर, म्हणजे सात आठ किलोमीटरचा प्रवास आहे. आणि मस्त आहे, पाऊस नाही आहे आणि आजूबाजूला मस्त हिरवळ आहे बघा. अशा वातावरणामध्ये जरा फिरायला बरं वाटतं, म्हणजे कसं भिजायला पण नाही आणि वातावरण पण चांगलं, कारण ऊन पण एवढं नाही आहे, कारण ढगाळ वातावरण असल्यावर एवढं ऊन नसतं. आणि हा आपला नायरीचा पूल, म्हणजे जी कातुडी शृंगारपूर साईडहून जी नदी येते तर त्या नदीवरचा हा पूल. नदीला पाणी आहे अजून बऱ्यापैकी. आणि हा इथे तिठा आहे, हा रोड गेला खाली संगमेश्वरला आणि सरळ आपण चाललोय आता वरती. तर या दादांच्या इथे माझं सध्या व्हिडिओ अपलोडिंगचं काम सुरू असतं. राईट साईडला नायरी तिवरे आणि हा जो लेफ्टला रोड गेला तो शृंगारपूर. हा बघा बोर्ड आहे इथे, श्री भैरी भवानी मंदिर शृंगारपूर. Vitthalpada premier league, Vitthalpada Malad. अशा रीतीने शृंगारपूर गावामध्ये आपली एंट्री झालेली आहे. लास्ट वीकमध्ये पण मी येऊन गेलो, पण आपण सरळ गेलेलो कातुडी गावामध्ये. तर आज जरा सगळे भाऊ म्हणाले जाऊया भैरी भवानीचं पण दर्शन घेऊया. तर हे आहे ग्रामदैवत शृंगारपूर गावचं. आणि इथून पुढे गेल्यानंतर राईट घ्यायचं आपल्याला भैरी भवानी मंदिरसाठी. ही पहिली वाडी लागते, ही तळेवाडी. इकडे लेफ्ट साईडला स्वयंभू हनुमान मंदिर आहे. तर हनुमान मंदिर ग्रामदैवत मंदिराकडे आपण जाऊया नंतर. पहिलं तर वरती भैरी भवानी मंदिरमध्ये जाऊ, तिकडे दर्शन घेऊ. तिकडे वरच्या बाजूस मंदिर आहे. वातावरण एक नंबर झालं आहे आणि इकडचं क्लायमेट पण चांगलं आहे. भातं वगैरे आता कशी पिकायला आलेत, म्हणजे एक पंधरा वीस दिवसामध्ये भातं इकडची तयार होतील असं वाटतंय. लोंबे आल्यात चांगल्या.
बारकू राईट. हां हां इथे एक बोर्ड लावलेला आहे ऑलरेडी, श्री भैरी भवानी मंदिर शृंगारपूर. तर हा राईट घेतला की आपण थेट जातो मंदिरामध्ये. मंदिरात जाण्यासाठी रस्ता आहे बऱ्यापैकी चांगला आहे, त्यामुळे वरती तुम्ही फोर व्हीलर घेऊन येऊ शकताय. शाळेच्या बाजूने जर तुम्ही आलात ना तर इकडे ही मस्केवाडी, मस्केवाडीतून सुद्धा तुम्ही मंदिरात जाऊ शकताय. इथे ॲक्च्युली पार्किंगची वगैरे व्यवस्थित सोय आहे. ही बघा गाड्या व्यवस्थित नाण्या करून मोठ्या गाड्या फोर व्हीलर दहा बारा तरी लागू शकतात एवढी गाडी आहे आणि वळणासाठी वगैरे पण जागा आहे. तर इथे प्रचितगड भैरी भवानी घरगुती खानावळसुद्धा आहे, म्हणजे नाश्त्याची वगैरे सोय इकडे अवेलेबल आहे. चला मंडळी, मंदिराच्या आपण परिसरात आलेलो आहे. तर एक दोन मिनटं चाललात ना, उन्हाळ्यातून वगैरे गाडी वरपर्यंत येईल, पावसाळ्यातून थोडासा रस्ता खराब झाला आहे. तर वरती आल्यानंतर इकडे राईट साईडला स्वच्छतागृहाची सोय केलेली आहे, म्हणजे कोणी बाहेरून आलं तर त्याची पण सोय आहे. आणि या बाजूला इकडे पिण्याचं पाणी पण आहे, पिण्याच्या पाण्याची वगैरे सोय आहे. आणि इकडे हे समोर बघताय हे भैरी भवानी मंदिर. या मंदिराबद्दल सांगायचं झालं ना तर श्री भैरीभवानी प्रचितगड सेवा संस्थान शृंगारपूर या संस्थेने कुलस्वामिनी श्री भैरीभवानी मातेच्या सेवेसाठी भक्तगणांना संधी प्राप्त व्हावी म्हणून या देवस्थानाची पुनर्निर्मिती ॲक्च्युली केलेली आहे. हे श्री भैरीभवानी मातेचं मूळ स्थान इकडे समोर जो सह्याद्री दिसतो आपल्याला, सह्याद्रीच्या इथेच प्रचितगड किल्ला आहे. हा किल्ला साधारण इसवी सन चौदाशे चौदा साली बांधण्यात आलेला अत्यंत दुर्गम असा किल्ला आहे आणि मेन ह्याचा वापर खास करून टेहळणीसाठी केला जायचा. तेथे जाण्यासाठी तीन तासाचा साधारण ट्रेक करावा लागतो, तर तो ट्रेक प्रत्येकाला जमत नाही, त्यासाठी मग ह्या मंदिराची पुनर्निर्मिती केली आहे. चला, भैरी भवानी मंदिरामध्ये दर्शन झालेलं आहे. तर आता इथे गावचंच ॲक्च्युली मंदिर आहे, विठ्ठल रुक्मिणी मंदिर, म्हणजे जी शाळा आहे शाळेच्या बाजूलाच मंदिर आहे, तिकडे पण जाऊया आणि तिकडचं दर्शन झालं की मग बाकीची मंदिरं करूया. हा चौक आहे महाराणी येसुबाई संभाजीराजे भोसले चौक, शृंगारपूर. तर असा हा चौक आहे ॲक्च्युली. तर इथे पहिलं दुकान वगैरे होतं, हे दुकान पण इथे आतमध्ये आहे आता आणि इथूनच आतमध्ये जायला रस्ता आहे विठ्ठल रुक्मिणी मंदिराकडे.
आरती रोज होते वाटतं.
जय जय विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई.
विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या बाहेरची भातं बघा, एकदम तयार झालेत. पिकतील नाही बरं कोई?
हा, हे आता पिकतील पंधरा वीस दिवसात.
हां पिकतील. आणि समोर हे जगूचं घर. आज शृंगारपूर गावचं सर्व देवदर्शन होत आहे. तर इकडे किराणा मालाचं इकडे पण एक दुकान आहे. तर आता आपण चाललो आहे स्वयंभू बजरंगबली, त्यांचं पण दर्शन घेऊ आणि त्याच्यानंतर मग गावदेवीचं मंदिर आहे पुढे, तर गावदेवीच्या मंदिरात पण जाऊया आणि मग परतीचा प्रवास चालू करू. आज जरा दुपारची वेळ होती, म्हटलेलं जरा आलोयच तर जरा भैरी भवानीचं पण दर्शन घेऊन येऊ. आणि शृंगारपूर गाव तसं पण ऐतिहासिक गाव. हे गाव म्हणजे राणी येसुबाई यांचं हे माहेरघर आणि chhatrapati sambhaji maharaj यांचं सासर. तर तसंही ऐतिहासिक ठिकाण असल्यामुळं म्हटलेलं जाऊन येऊया. मारुती स्टॉप याला बोलतात. समोर बघताय मंडळी, हे आहे श्री क्षेत्र शृंगारपूर स्वयंभू हनुमान मंदिर. तर ह्याची साधारण स्टोरी अशी आहे की जेव्हा इथे नांगरणी केली गेली तेव्हा नांगरीचा जो आपला नांगरचा फाळ असतो खालचा, त्या फाळाला ही बजरंगबलीची मूर्ती लागली. त्यामुळे हे स्वयंभू हनुमान मंदिर नंतर प्रसिद्ध झालं. छान मूर्ती आहे आणि ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातली मूर्ती असण्याची शक्यता आहे. जुनी मूर्ती आहे. जय बजरंगबली, बजरंगबली की जय. इकडे बजरंगबलीची मूर्ती आहे, पुरातन मूर्ती ॲक्च्युली. आणि या बाजूला इकडे गणपती बाप्पाची पण मूर्ती आहे.
देव
गणपती बाप्पा मोरया.
ये.
आणि या बाजूला नंदी पण आहे. ही शृंगारपूर गावची सहान आहे, म्हणजे माड वगैरे इकडे उभा केला जातो. हे बघा. आणि इथूनच पुढे समोर आहे ना ते ग्रामदेवतेचं मंदिर आहे. तर आता बजरंगबलीचं तर दर्शन झालं आहे, आता थेट जाऊया गावच्या मंदिरामध्ये. तर ही पहिली वाडी ॲक्च्युली तळेवाडी, आणि तळेवाडीच्या इथेच हे ग्रामदेवतेचं मंदिर आहे. गावचं ग्रामदैवत म्हटलं ना तर एक प्रसन्नता म्हटलं तर वेगळीच, खूप भारी वाटतं. तर आई वाघजाई देवीचंच मंदिर आहे ग्रामदैवत शृंगारपूर गावचं.
चला मंडळी, हा खास देवदर्शनाचा व्हिडिओ होता शृंगारपूर गावची मंदिरं. अजून मंदिरं असतील बहुतेक, पण आपण ही जवळपासची मंदिरं कव्हर केलेली आहेत. शृंगारपूरमधून जर कोणी व्हिडिओ बघत असेल तर अजून कोणती मंदिरं असतील तर नक्की सांगावी, तिकडे पण व्हिजिट द्यायला आवडेल. छान अशी मंदिरं होती मंडळी आणि दर्शन पण छान झालं. ॲक्च्युली मधला दिवस आहे त्यामुळं काय भैरी भवानी मंदिराला पण जास्त पर्यटक नव्हते, नाहीतर आपण मधच्या शनिवार रविवारी वगैरे आलो ना तर भरपूर पर्यटक असतात. आणि ॲक्च्युली भैरी भवानी म्हटलं ना तर बऱ्याच जणांचं हे कुलदैवत आहे. जसं की आमचाही लग्नाचा गोंधळ घालावा लागतो, आमचीसुद्धा जी कुलदेवता आहे ती आहे भैरी भवानी. तर बरेच जण मग कुलदेवतेच्या शोधामध्ये सुद्धा शृंगारपूर गावापर्यंत पोहोचत असतात आणि ज्यांना कोणाला माहिती नसेल त्यांनी नक्कीच तिकडे येऊन आपली जे दर्शन आहे ते घ्यावं आणि आपली चौकशी वगैरे करू शकतात. बऱ्याच वेळा झालं आहे काय की गाव सोडून लोकं गेली पण त्यांना कुलदैवत माहितीच नाही आहे. मग जेव्हा भैरी भवानीचं नाव ऐकतात तेव्हा मग इकडे येऊन मग चौकशी वगैरे करतात, मग त्यांना माहिती पडतं की नेमकं त्यांचं कुलदैवत कोणत्या गावी आहे. असं सगळं आज चाललेलं आहे. असो, पाऊस येण्याची दाट शक्यता आहे, तर आपण आता चाललो आहे परतीच्या प्रवासाला. संध्याकाळचे मंडळी सहा वाजलेत. नायरीमध्ये थोडंफार काम होतं तर थांबलो होतो आणि पाणी बघा कमी झालं आहे आता नदीचं, कारण गेले तीन दिवस एवढा पाऊस नाही आहे तर बऱ्यापैकी पाणी कमी झालं आहे. तर चला मंडळी निघूया आता आपल्या निवळीच्या घाटाला. <laughs> निवळीत जाताना दोन घाट आपल्याला येतात. हा नायरीतून चढताना कापाच्या वाडीचा एक छोटा घाट आहे आणि कापाच्या वाडीतून जेव्हा आपण वर जातो, वर जाता जाता एक मोठा घाट आहे. वातावरण एक नंबर झालंय. रस्ता बघा पूर्ण सुका आहे, आजूबाजूला हिरवळ आहे आणि आता संध्याकाळची वेळ आहे. बाईकने एक दोन ते तीन मिनिटांमध्ये आपण नायरीतून वरती येतो कापाची वाडीमध्ये आणि इकडे राईट साईडला पहिलंच घर लागतं ते गुलाबताईचं. आमचं हायस्कूल होतं कारभाटले गावी, म्हणजे निवळी ते कारभाटले साधारण एक सात ते आठ किलोमीटरचं अंतर आहे. तेव्हा कसं चालतच हायस्कूलला जायचं, चालतच यायचं. तेव्हा कसं कापाचीवाडी हा आमचा मधला स्टॉप होता, म्हणजे तहान लागली की गुलाबताई आहे, मध्ये जाधव आहेत आणि इथे कोणत्याही घरात गेलं तरी पाणी मिळतं. आणि इकडे राईट साईडला श्री बाजी वाघजाई ग्रामदेवता मंदिर, हे नवीन गेल्या वर्षीच उद्घाटन झालं आहे.
आणि अशा रीतीने आपण पोचलेलो आहे पायरीकडे. हे समोर बघताय पायरीचं झाड, खूप जुनं झाड आहे आणि इथे आल्यानंतर गावात आल्यासारखं वाटतं एकदम. गणपती बाप्पा मोरया. आणि इकडचा नजारा बघू शकताय तुम्ही, मस्त सह्याद्री आणि सह्याद्रीला ढग टेकलेत, त्याची धुकं आहे, तर भारी वाटतं एकदम. चला निघूया घरी. अवनी, मयुरी, आई सगळे वाट बघत असतील, कारण मगाशी संतोष सूरजला मी पुढे पाठवलंय. म्हटलं माझंच काम आहे तर मी थांबतो, उशीर नको म्हणून त्यांना पुढे पाठवलंय. चला मंडळी, फायनली घरी आलोय. अवनी झोपलेली तू?
हो.
हो, त्या सुटले.
आणि केस बांधते.
केस बांधते अवनी. हो हो हो, केस बांधते.
कपडे.
नवीन ना?
I
हो. अवनी झोपेतून उठले, जरा फ्रेश फ्रेश, अजून चेहरा नाही आहे.
हाय काय राजा?
हाय कर अवनी. <laughs> घरी आलोय, वाट बघत होती, चुलीकडे होती. घरी आले तसं धावत आली. घरी आले की पप्पा हवेत लगेच ना. आणि आता तिला वाटतं कुठेतरी मी फिरायला नेणार आहे, म्हणून जरा पटापट निघाले. <laughs> असो, चला मंडळी, आज जरा देवदर्शन करून घरी आलेलो आहे. तर संध्याकाळ पण झाले, आता फ्रेश होतो मस्त. चला, आज शृंगारपूर गावात गेलेलो, शृंगारपूर गावचा थोडा फेरफटका होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye. Bye bye करू Bye bye.
Bye bye.
झोपेतून उठल्यावर आमचा आवाजच येत नाही ना. <laughs>